मित्रांनो, जर तुम्ही सध्या सोनं घेण्याचा विचार करत आहात तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. सोन्याच्या भावामध्ये पुन्हा एकदा आपल्याला घसरण दिसून येते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. आज आपण जाणून घेणार आहोत अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचा रेट. मित्रांनो, जशी दिवाळी संपली तसा रोज आपल्याला सोन्याचा रेट खालच्या दिशेने जाताना दिसतो. तर आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोने एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार दोनशे पंचवीस रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याहत्तर हजार आठशे रुपये, दहा ग्रामसाठी ब्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये, शंभर ग्रामसाठी नऊ लाख बावीस हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, आठ ग्रामसाठी नव्वद हजार दोनशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख बारा हजार सातशे पन्नास रुपये, शंभर ग्रामसाठी अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे रुपये, आठ ग्रामसाठी अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तेवीस हजार रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख तीस हजार रुपये. मित्रांनो, जशी दिवाळी संपली तसा सोन्याचा रेट आपल्याला कमी होताना दिसतो. कारण मित्रांनो, दिवाळीच्या वेळेस सोन्याचा रेट एक लाख पस्तीस हजाराच्या घरात गेलता. आता सध्याला दहा ग्रामसाठी रेट एक लाख तेवीस वर आला आहे. आणि मित्रांनो, एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार तर सोन्याचा रेट अजून सुद्धा कमी होणार आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत मित्रांनो सोन्याचा रेट एक लाख पंधरा हजाराच्या घरात सुद्धा जाण्याचा शक्यता आहे. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. आज जर तुम्हाला एक ग्राम चांदी घ्यायची असेल तर त्याची किंमत झालेली आहे एकशे सत्तावन्न रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार दोनशे छप्पन रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार पाचशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी पंधरा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, असेच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.